आणि त्या रामजी येलकरला मात्र इतकं काही मूर्ख माणूस आहे तो की सुतारकामाचा धंदा आहे तुझा, त्या कारखान्यात ह्या येड्याला किंवा ह्या पिशाला, या पिसाट माणसाला तू ठेवून घेतलंय आणि वरती त्याची सेवा करतोस, म्हणजे किती ही अधोगती आहे माणसाची, मनुष्याची, असं गावामध्ये ती वदंता होती. त्याच बग्गी गावामध्ये गोकुळदास शेटजी नावाचे एक अतिशय श्रीमंत असे व्यापारी आणि जमीनदार गृहस्थ राहत होते. त्यांनी एकदा मणिराम बाबांना हटकलं. ते त्यांच्या कानावर गेलं होतं, हा असा भीक मागतो वगैरे, जेवतो, रामजी येलकरांच्या तिथे राहतो कामठ्यात त्या. तर हे सगळं त्या गोकुळदास शेटजींना कळलं होतं. त्यांनी एकदा त्यांना हटकलं मणिराम बाबांना आणि त्यांना म्हणाले की काय रे, तू असा रिकाम टेकडा का फिरतो गावामध्ये? तेव्हा मणिराम बाबा त्यांना म्हणाले की आम्हास कोणी कामच देत नाही, त्यामुळे पोट्या पाण्यासाठी काय करावं हे आम्हाला समजत नाही, म्हणून चार घरं भिक्षा मागून आणतो, त्यात जे मिळेल त्यावर समाधानी राहतो आणि ते खातो आणि आपली गुजराण करतो, असं त्यांनी शेटजींना उत्तर दिलं. त्यावर शेटजी म्हणाले की माझ्या घरी जे गाई गुर गुरढोरं गुरं वासरं आहेत, ती गुरं राखायचं काम जर करणार असशील, मी तुला काम देतो. तू काय म्हणलास की मला कोणी कामच देत नाही, तर हे काम मी तुला देतो, त्या मोबदल्यात तुला पैसा अडका देणार नाही, पण तुझ्या दोन वेळच्या भाजी भाकरीची सोय मात्र मी करीन आणि ती सुद्धा भाजी भाकरी ताजी तुला वाढीन, असं शेटजींनी त्यांना सांगितलं की बघ बाबा, तुला पटत असेल तर कर. तर ते मणिराम बाबांनी मान्य केलं, पण ते म्हणाले की मी ही तुमची चाकरी स्वीकारतो, त्या बदल्यातला मोबदलाही मला मिळणार आहे माहिती आहे, पण माझी एक अट आहे. तर आता शेटजींना कोणाच्या आटीबिटी ऐकायची काही सवयच नव्हती, तरी सुद्धा ते म्हणाले की आता हा पिसाटच आहे, पुन्हा उगाच काहीतरी अंगावर धावून आला तर काय करावं, बघू ते काय अट घालतो तरी. तर शेटजी म्हणाले बोला काय अट आहे तुझी? तर तो ते म्हणाले मणिराम बाबा की एक अट एवढीच आहे की मी पूजा करत असताना मला पूजेमध्ये हाक मारायची नाही, आवाज द्यायचा नाही, माझी पूजा भंग करायची नाही, ही एकच अट मी घालतो तुम्हाला, या पलीकडे माझी दुसरी कोणतीही अट नाही. असा आवाज पण द्यायचा नाही की काय चाललंय तुझं, काही बोलायचंच नाही, अशी माझी अट आहे. यावर शेटजींना वाटले की हा पिसाट मनुष्य आहे, हा कसली पूजा करणार, ह्याला देवाधर्माची आवड कुठून असणार, असं शेटजींना वाटलं. पण त्याने बाबांची अट मान्य केली. मग रानात गुरे चरायला नेणे आणि आणणे असा दिनक्रम सुरू झाला, नित्यक्रम झाला तो. हातात काठी घेऊन मणिराम बाबा गुरं वळायला म्हणजे गुरं चरायसाठी रानामध्ये घेऊन जायला लागले. त्यावेळी गुरांसोबत कोणाच्या शेतात उभ्या पिकात जाऊ नये असं इतर गुराख्यांना ते सांगत असत की ही गुरं घेऊन जात आहे. इतर गुराखी पण होते की त्यांच्याबरोबर कोणाकोणाच्या घरचे, तर ते इतर गुराख्यांना सांगायचे की गाई वासरं गुरं घेऊन कोणाच्याही उभ्या पिकात शेतात कधीही जाऊ नये, ते योग्य नाही, ते उचित नाही, ते दुसऱ्याचं नुकसान करण्यासारखं आहे. हे ते गुराख्यांना नेहमी सांगत. आता इतर गुराख्यांनी त्यांचं नाव मणिराम आहे त्याचा शॉर्ट फॉर्म केला, अपभ्रंश, ते त्यांना मन्या म्हणायला लागले. त्या मन्या मन्या नावाने ते त्या मणिराम बाबांना हाका मारायला लागले. आता गुरं चरायला गेल्यानंतर मात्र गुरांना सोडून द्यायचे हे मणिराम बाबा आणि गुरांच्या मागे जाण्याच्या ऐवजी एका झाडाखाली बसून ते ध्यानस्थ बसत असत. त्यांच्या समोर त्यावेळी एक पोथी ठेवलेली असायची. ती पोथी म्हणजे कागदांचा बांधलेला एक गठ्ठा होता. ती नेमकी कसली पोथी होती, त्या कागदामध्ये काय लिहिलेलं होतं याचा काही पत्ता कोणाला लागलेला नाही. पण ती पोथी पुढे ठेवायची आणि झाडाखाली ध्यानस्थ बसायचं, गुरांना मोकळं सोडून द्यायचं, असा त्यांचा तो उद्योग सुरू झाला. जे गुरं चरायच्या कामावरती त्यांनी स्वतःची नेमणूक करून घेतली होती ती. आणि मग एक दिवशी गोकुळदास शेठजी ते कोणीकडे कानावर तर घालणारच ना की अहो तो मन्या काही तुमचं काम नीट करत नाही, तर असं ते काय नक्की करतो ते बघण्यासाठी एक दिवस गोकुळदास शेठजी त्या शेतांच्या तिथून त्या रानामध्ये आले आणि त्यांनी इकडे तिकडे बघितलं तर त्यांना आपली गुरंढोरं ओळखली की ही गुरंढोरं कुठेही लांबवर मोकाट सुटलेली आहेत, पण मन्या काय कुठे दिसत नाही, कारण शेठजी त्यांना मन्याच म्हणून हाक मारत असत. तर त्यांनी इतर गुराखी पोरांना विचारलं, काय रे मन्या कुठे आहे, तुम्ही सगळे आहात, मन्या कुठे आहे आणि माझी गुरं इतक्या लांब लांब सगळी मोकाट फिरतायत, तो काय करतोय? तर गुराखी पोरांनी सांगितलं, अहो तो मन्या त्या झाडाखाली बसलेला आहे, ध्यान करतोय. हे ऐकल्यानंतर शेठजींना संताप आला आणि ते त्या मन्या जिथे त्या झाडाखाली मणिराम बाबा जिथे बसलेले होते तर तिथे ते आले आणि त्यांनी त्यांना हाका मारल्या, पण काहीच उत्तर आलं नाही. अट काय घातली होती की मला देवपूजा करताना कोणी हाक मारायची नाही. पण शेटजींच्या समोर देवपूजा म्हणजे काय असलं पाहिजे, देवांच्या मूर्ती, त्यांना अंघोळ घालणं, अभिषेक घालणं, पुसून काढणं, अत्तर लावणं, पूजा करणं, फुलं वाहणं, ही देवपूजा शेटजींच्या मनात असल्या कारणाने हा तर नुसता झाडाखाली द्या डोळे मिटून बसलाय, समोर काहीतरी पोथी नावक गठ्ठा आहे, तर ह्याला आता हाक मारली तर अट कशी काय मोडेल, हा काय देवपूजा करतोय का?
तर मग त्यांनी हाकाचा सपाटा मारला, पण काहीही प्रतिसाद आला नाही. ते जे ध्यानात बसलेले होते ते ध्यानातच बसून राहिले. मग शेठजींचा संताप आणखीन वाढला. अरे हा माझा नोकर मनुष्य आहे, हा गुराखी म्हणून याची नेमणूक केली, गावात मोकाट फिरत होता, त्याला कामधंद्याला मी लावलाय, याची अटही मान्य केली आहे, तरी सुद्धा हा असं का वागतो बरं? मग शेठजींना जो संताप आला त्यांनी काय केलं, त्या संतापाच्या भरात त्या मणिराम बाबांच्या समोर जी पोथी होती, पोथी म्हणजे जे कागदांचा जो गठ्ठा होता तो त्यांनी उचलला आणि जवळच जी नदी होती त्याच्यामध्ये तो फेकून दिला. आता तो फेकल्यानंतर वास्तविक जाड असा गठ्ठा होता, तो तत्क्षणी निदान त्या पाण्यात बुडायला तरी हवा होता, पण इथे तर वेगळंच घडलं. शेठजी पाहताय डोळ्यांनी की तो पाण्यात बुडण्याच्या ऐवजी तो कागदाचा गठ्ठा जणू लहान मुलं कागदाच्या होड्या जशा पाण्यामध्ये सोडतात त्या पद्धतीने तो तरंगायला लागला. आणि आणखीन एक गोष्ट त्यांच्या लक्षात आली की त्या कागदाला ती टिपूस सुद्धा पाण्याचा स्पर्श करू शकला नाही. ते जसंच्या तसं बाड, ते सगळं कागदांचं बाड म्हणजे एक मोठं असं गठ्ठा असं त्याला बाड म्हणायची पद्धत आहे, ते ते बाड कागदांचं जसंच्या तसं त्या पाण्यावरती जणू काही तरंगत राहिलं. त्याला पाण्याचा खालून स्पर्श सुद्धा झाला नाही. जसं कमळाचं पान पाण्याला स्पर्श पाण्याचा स्पर्श होऊ देत नाही तशा पद्धतीने ह्या कागदांचं झालं. आता हे बघितल्यानंतर मात्र शेठजी जाम दचकले आणि त्यांनी ती पोथी जशीच्या तशी उचलली पाण्यातनं आणि पुन्हा मणिराम बाबांच्या समोर आणून ठेवली आणि आश्चर्यचकित होऊन ते स्वतःच्या घरी निघून गेले. आणि मग पुढचा प्रसंग असा घडला की एक दिवस मणिराम बाबा नदीवरून स्नान करून आले. आता तो नित्य परिपाठ होता, गुरं चरून झाली की मग ती त्यांच्या शेटजींच्या घरी बांधून ठेवायची, त्यांना काय वैरण दाणा पाणी घालायचं आणि मग घरी यायच्या ऐवजी आधी नदीवर जाऊन स्नान करायचं आणि मग त्या रामजी येलकरांच्या कामठ्यामध्ये येऊन बसायचं. असा परिपाठ त्या मणिराम बाबांचा होता. त्या परिपाठाप्रमाणे ते नदीवर स्नान करून कामठ्यात आले. आता काही दिवसभराची ड्युटी झाली नाही, आता काही ताबेदारी नाही आहे दुसऱ्या दिवसाशिवाय. तर ते बसले आपले ध्यान करत त्या पलंगावरती. तर शेठजींना असं वाटायला लागलं की अरे हा तर आपण नोकर ठेवलाय, पण त्याला कसले आलेत वर्किंग आवर्स, ही ड्युटी चोवीस तास चाललीच पाहिजे ना, मी म्हणेन तसं. म्हणजे थोडक्यात एक प्रकारचा वेठबिगार असंच ते समजत होते मणिराम बाबांना. मग शेठजी त्यावेळेला तिथे घाईघाईनी आले स्वतःच्या घरात आणि त्यांनी बघितलं तर त्या कामठ्यामध्ये त्या पलंगावरती गादीवरती मणिराम बाबा ध्यानस्थ बसलेले आहेत.
हे बघितल्यानंतर ते तिथे घाईघाईने आले आणि त्यांनी सरळ अगदी अंगाला हात लावून त्यांना हलवलं आणि ते म्हणाले की हे बघ, माझं हे काम आहे ते अतिशय तातडीचं काम आहे, ते तुला आत्ताच्या आत्ता केलं पाहिजे. मग संध्याकाळ आहे, रात्र आहे, ते काही मला सांगायचं नाही. ही चिठ्ठी आहे, हे पत्र आहे, हे पत्र माझ्या सोयऱ्यांसाठी मी लिहिलंय. सोयरे राहतात कुठे? आर्वी या गावामध्ये. तर त्या आर्वीला तू जा आणि तिथे हे पत्र माझ्या सोयऱ्यांना नेऊन दे. आणि त्या तिथे सोयऱ्यांना ते पत्र नेल्यानंतर त्या पत्राचं उत्तर म्हणून सोयऱ्यांकडनं पत्र लिहून घे आणि ते मला आणून दे, असं त्यांनी त्यांना हुकूम फरमावला. तेव्हा ते काहीच बोलले नाहीत मणिराम बाबा. त्यांनी डोळे उघडले आणि फक्त ते हुकूम ऐकला होता बंद डोळे करून, पण हुकूम ऐकल्यानंतर त्यांनी डोळे उघडले आणि ते म्हणाले की तुमच्या सोयऱ्यांना आर्वीला द्यायचं जे पत्र आहे, आर्वी या गावात नेऊन द्यायचं, ते मला द्या बघू. मी असाच आर्वीला जातो आणि तुमच्या सोयऱ्यांकडे जाऊन ते पत्र, त्यांचं उत्तरादाखलचं पत्र घेऊन येतो. कदाचित असंही म्हणाले असतील की आता रात्र होणार आहे, तर आर्वीला मी मुक्काम करून उद्या सकाळी तुमचं पत्र घेऊन येतो, असंही ते म्हणाले असतील. पण तसं काही घडलेलं दिसत नाही. पण शेटजींना तर तातडी होती आणि त्यांनी ते पत्र घेतलं शेटजींकडनं आणि गादीखाली स्वतःच्या ठेवून दिलं. आता हे झाल्यानंतर इथे शेटजींना उतावळेपणा, कसलं एवढं महत्वाचं काम होतं, कसलं पत्र पाठवायचं होतं आणि त्याचं कसलं लागोलाग उत्तर पाहिजे होतं, ह्याचा काही तपशील आपल्याला माहित नाही. पण ती त्वरा मात्र शेटजींकडून झाली खरी. आता ते पत्र देऊन ते आपल्या घरी निघून गेले आणि इकडे त्यांच्याच मनात घालमेल, हा जाईल ना, हा देईल ना, हा सारखा डोळे मिटून काहीतरी ध्यानस्थ बसलेला असतो. म्हणजे ध्यान बिन असं त्यांनी म्हटलेलं नाही, की त्यांना असं वाटतं काय उगाच डोळे मिटून बसलेला असतो, कदाचित झोपाही काढत असेल, डुलक्याही काढत असेल, पण हा ऐकेल की नाही ह्याची त्यांना शंका होती, कारण संध्याकाळ होऊन गेलेली होती. ते घरी गेले. थोड्या वेळाने जेव्हा दिवे लागण झाली तेव्हा ते परत आले. कशासाठी? त्या कामठ्यात ते परत का आले? तर त्यांना ती खात्री करून घ्यायची होती, हा मनुष्य आर्वीला गेला का नाही. ते बघायला ते तिथे आले. त्यावेळेला त्यांना असं आढळून आलं की अरे, मी तर ह्याला हे पत्र दिलं आणि ते आर्वीत नेऊन द्यायला सांगितलं, तातडी होय मला, त्या त्वरित ते त्वरा करायची आवश्यकता होती आणि हे सोंग तर इथेच बसून राहिले.
काय करायचं आता? त्यांना पुन्हा ते संताप आला की मा संताप कसला असतो? माझं ऐकत नाही म्हणजे काय? तू माझा नोकर आहेस म्हणजे मा मी टाकलेला शब्द तुला असा फुलांसारखा हातात झेलता आला पाहिजे आणि त्या शब्दावर हुकूम तू काम केलं पाहिजेस, हे त्यांच्या मनामध्ये कुठेतरी असल्या कारणाने ते पुन्हा बघायला जेव्हा आले की हा खरंच आरवीला गेलाय का नाही, का संध्याकाळ झाली, रात्र झाली म्हणून हा इथेच थांबून राहणार आहे आणि उद्या सकाळी कुणाला न सांगता, किंवा त्याला असं वाटलं असेल मी कशाला तपास करायला येतोय की मी आरवीला गेलोय की नाही, शेठजी कशाला येतात असंही वाटलं असेल, पण मी वस्ताद आहे, मी तुला बरोबर पकडतो की नाही बघ, अशा भावनेने शेठजी तिथे आले. आणि पुन्हा त्यांना दिसलं की ते डोळे मिटून बसलेत. मग संताप अनावर झाला, हलवून हलवून त्यांना विचारते, त्यांच्या अंगाला गदागदा हलवून, अरे काय करतोस, मी तुला आरवीला जायला सांगितलं होतं, माझी पत्र पोचवायची तातडी होती, तू अजून इथे का बसलायस? आणि असं बोलता बोलता त्यांच्या तोंडातून अर्वाच्य शिव्यांचा पाऊस जणू मणिराम महाराज बग्गी मणिराम बाबांच्या अंगावर पडायला लागला. बाबांनी ते सगळं डोळे मिटून तो सगळं वाक ताडून त्या शिव्या, तो संताप, हे सगळं काही शांतपणे ऐकून घेतलं. त्यांचं डोळे मिटलेले थोड्या वेळाने उघडले आणि त्यांना म्हणाले की तुम्ही मला काय सांगितलं होतं की तातडीने आरवीला जा, हे पत्र माझ्या सोयऱ्यांना द्या दे आणि त्याचं उत्तर घेऊन ये. थांबा जरा, ते काम झालेलं आहे. आणि गादीखाली हात घालून त्यांनी ते पत्र काढलं आणि त्यांना म्हणाले, हे तुमच्या सोयऱ्यांचं पत्र. शेठजींना आता अक्षरशः आश्चर्याची धक्केवर धक्के बसत होते की आरवी कितीतरी लांब आहे आणि हा बग्गीहून आरवीला गेला कधी, बग्गीहून आरवीहून बग्गीला आला कधी. तर त्यांना ते प्रचंड आश्चर्य वाटलं की हा मन्या खरोखरच पिसाट आहे की हे असं शक्य कसं आहे? मी सुद्धा अगदी वेगाने जाणारी बैलगाडी जरी जोडली तरी एवढ्या वेळामध्ये मला आरवीला जाऊन परत येणं शक्य नाही आणि ह्या गोष्टीला वेळ किती झालेला आहे, असेल अर्धा तास झाला असेल, पाऊण तास झाला असेल, हा आरवीहून आलाच कसा? पण तरी सुद्धा विश्वास बसेना, पण हातामध्ये तर पत्र देतायत की बघा हे गादी खालून काढलेलं पत्र आहे. आणि हातात पत्र दिल्यानंतर शेठजींनी ते उघडून बघितलं तेव्हा त्या पत्राचं, त्यांनी जे पत्र त्या सोयऱ्याला दिला दिलं होतं त्या मजकुराला उत्तर म्हणून त्यांनी जे मणिराम बाबांनी त्यांना जो कागद दिला त्याच्यामध्ये ते उत्तर लिहिलेलं होतं. आणि शेठजींना हेही लक्षात आलं की हे अक्षर या पत्रातलं आपल्याच सोयऱ्याचं आहे. आता हा चमत्कार बघितल्यानंतर मात्र शेठजींची बोलती बंद झाली अक्षरशः. आणि त्यांनी त्यावेळेला त्या मन्याचे म्हणजे मणिराम बाबांचे पाय धरले. म्हणजे चमत्काराशिवाय नमस्कार नाही ही गोष्ट जितकी खरी आहे तीच सत्य गोष्ट ह्या बाबतीमध्ये झाली. त्या शेठजींनी मणिराम बाबांचे जो आपला नोकर म्हणून त्यांनी ठेवला होता, वेठबिगार ज्याला समजत होते, वाटेल ते त्यांनी केलंच पाहिजे. गुरं राखणं ही एक तुला एक काम दिलेलं आहे, पण त्याच्या मोबदल्यात जी भाजी भाकरी देणार आहे त्याच्याऐवजी त्या भाजी भाकरीच्या मोबदल्यामध्ये तू आणखीनही पुष्कळ कामं करायची आहेत, ते करूनही घेत असतील, पण त्या पद्धतीने ते पत्र पोचवायला सांगितलेलं होतं. पण शेवटी हा चमत्कार बघून नतमस्तक झाले, पाय धरले त्या मणिराम बाबांचे आणि तेव्हापासून त्यांनी त्यांना गुरु मानलं. केवढा मोठा बदल त्या शेटजींच्या मनामध्ये घडवून आणला मणिराम बाबांनी. आणि मग ही गोष्ट घडल्यानंतर शेटजींचा जेव्हा शेटजींची श्रद्धा बसली तेव्हापासून मग गावामधली लोक त्यांना पिसाट म्हणायचे बंद झाली. कारण एक लक्षात घ्या, समर्था घरचे श्वान त्यासही देती सर्व मान, ही जर व्यवहारातली गोष्ट असेल की श्रीमंताच्या दारच्या कुत्र्यालाही लोक सलाम करतात, इथे तर त्या श्रीमंतांनी प्रत्यक्षात त्याच्या नोकराचे पाय धरलेत का, तर त्याच्या अंगामधलं म्हणजे त्यांच्या ठाई वसलेलं ते तत्व होतं, जे सद्गुरु तत्व होतं ते त्या शेटजींनी जाणलं म्हणून. आणि त्याच्यासाठी मणिराम बाबांना त्या शेटजीसाठी तो चमत्कार घडवावा लागला. संत पुरुषांना अशक्य काय असतं? काहीच अशक्य नसतं. पण तरी सुद्धा संतांची जेवढी म्हणून परीक्षा आजवर या भरतखंडामध्ये, या आपल्या देशामध्ये जी घेतली गेली आहे ती बरेच वेळेला अक्षरशः जीवघेणी परीक्षा सुद्धा संतांची घेतली गेलेली आहे. आणि कोणत्याही संतांना परीक्षेला उतरवल्याशिवाय जनमानसांनी मान्यता दिलेली नाही. हे आजवर अनेक संतांची जेव्हा किंवा प्रत्येक संतांचं चरित्र जरी तुम्ही अभ्यासलं तरी हेच दिसून येतं की संतांची सत्वपरीक्षा मांडल्याशिवाय त्यांना लोकांनी संत म्हटलेलं नाही, अधिकारी पुरुष म्हटलेलं नाही, अवलिया पुरुष म्हटलेलं नाही आणि त्यांच्या भजनी लोक लागलेली नाही. चमत्काराशिवाय नमस्कार नसतो हे मान्य जरी असलं तरी संतांना हे घडवावं लागतं, तेव्हाच कुठेतरी जनमानस डोकं ठिकाणावर ताळ्यावर येतं जनमानसाचं आणि ते अशा संतांच्या पायाशी लीन होतात. त्याच्यामध्ये संतांना काही मोठेपणा वाटतो का? बघा आला की नाही माझ्या पायाशी. त्यांना त्याच्यामध्ये काहीही गम्य नसतं. त्यांना एवढंच कळतं की ह्या जीवाची काहीतरी पारमार्थिक उन्नती आपल्याला घडवायची आणि त्याच्यासाठी हे झटके ईश्वर कृपेने आपोआपच त्याला आपल्या मार्फत मिळालेले आहेत. संत कधीही म्हणत नाहीत माझ्यामुळे हे झालं. ते स्वतःला ईश्वराचं माध्यम समजतात आणि ते एवढंच म्हणतात, मी माध्यम आहे, माझ्यातर्फे तो परमात्मा या सगळ्या गोष्टी घडवून आणतो, ज्याला तुम्ही चमत्कार म्हणता, ज्याला तुम्ही अध्यात्म विद्येचे मला स्वतःला महामेरू म्हणता आम्हाला, तर आम्ही अध्यात्म विद्येचे महामेरू आहोत की नाही? आम्ही योग सामर्थ्याने परिप्लुत आहोत की नाही? आमच्याकडे कर्ममार्ग आहे, भक्ती मार्ग आहे का ज्ञान मार्ग आहे? हे तुम्हाला आम्ही विशद करून कधीतरी सांगितलं नाही, कधीतरी कोणाला तरी आमच्या नंतरच्या अधिकारी पुरुषाला सांगितलं. कारण बाळाभाऊला त्यांनी सांगितलं होतं ना गजानन महाराजांनी की मी धरिला भक्तिपंथ आणिक बहुता जणांनी. मग त्यांची नावं त्यांनी तिथे घेतलेली आहेत महाराजांनी. एकोणीसाव्या अध्यायात बाळा भाऊला जो बोध केला त्याच्यामध्ये हे आलेलं आहे. तर ही सगळी संत मंडळी कधीच कोणाला स्वतःच अलौकिकत्व सांगत नाहीत. त्यांच्या एकंदर वर्तनावरनं, वावरण्यावरनं, एकंदर त्यांच्या जनमानसाशी झालेल्या संबंधावरनं, ऋणानुबंधावरनं आणि त्यांनी घडवलेल्या आध्यात्मिक चमत्कृतीपूर्ण गोष्टीमुळे हा समाज या व्यक्तींच्या पायावरती मस्तक ठेवतो, त्यांच्या पायाशी लीन होतो. एकूण एक संतांच्या बाबतीमध्ये हे असंच घडलेलं आहे. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही असं म्हणतात. वास्तविक ही मंडळी काही टाकीचे घाव सोसण्यासाठी आलेली नव्हती. ते सातशे सत्याहत्तर जन्मांचा ढांडोळा आपण बघितला की ईश्वरांनी त्या शेवटच्या तीन जन्मांमध्ये विचारणा केलेली आहे, बाबा लोकोद्धारासाठी तुम्ही जन्म घ्यावा असं आम्हाला वाटतं, असं परमात्मा त्यांना सांगतोय. सक्ती नाही.
तुमची इच्छा असेल तर तुम्ही लोकोद्धाराच्या कार्यासाठी अवतरित व्हा, असं परमात्मा सांगतो. कारण परमात्मा म्हणतो जिथे हे असे आत्मे अवतार घेण्यासाठी सिद्ध होत नाहीत त्यावेळेला मला स्वतःला अवतार घ्यावा लागतो, मला मनुष्य देहामध्ये यावं लागतं, असं परमात्मा सांगत असतो. मग इथे विचारणा झालेली असल्या कारणाने ज्या वेळेला ती संत मंडळी, ते पवित्र आत्मे, अतिपवित्र आत्मे ईश्वरांच्या विनवणीवरनं जेव्हा येतात, मानव देह धारण करतात आणि जे काही कार्य करून जातात लोकोद्धाराचं, त्यालाच तर संतांचं कार्य असं समजलं जातं, अवतार कार्य असं म्हटलं जातं. मग ही सगळी जी मंडळी आहेत, संत मंडळी, त्यांनी आपापल्या परी आणि ह्या प्रत्येक संत मंडळींना परमेश्वर परमात्मा जे कार्य सोपवतो ना, तेच कार्य जरी लोकोद्धाराचं कार्य असलं तरी त्याच्यामध्ये पद्धत वेगवेगळी आहे. सगळ्यांचा आविष्कार त्या लोकोद्धाराचाच आहे, पण पद्धत वेगवेगळी आहे, उपदेश वेगवेगळा आहे. कोणाला जप दिलेला आहे, कोणाला योग दिलेला आहे, कोणाला कर्ममार्ग दिलेला आहे, कोणाला भक्ती मार्ग दिलेला आहे, कोणाला नुसतंच ज्ञानाचा महासागर दिलेला आहे. ह्या ह्या पद्धतीने लोकोद्धाराचं कार्य प्रत्येक संत मंडळींनी केलेलं असल्या कारणाने हे जे आपण चरित्र आता संतांची पाहतोय, आता हे मणिराम बाबांचं जे चरित्र आहे त्या चरित्राचा पुढचा भाग, कारण हे सुद्धा अतिशय अलौकिक चरित्र आहे, अनेक चमत्कृती पूर्ण कृतींनी भरलेलं हे चरित्र आहे आणि त्यातही हे महाराजांचे समकालीन असल्या कारणाने यांचा संबंध महाराजांशी फार जवळीकीचा आलेला आहे. तो कसा आणि मणिराम बाबांचं अजून पुढचं चरित्र काय पद्धतीने घडलं ते कथानक आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत जय गजानन.
जय जय.